Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मेथीची अगदी वेगळी रेसिपी पाहणार आहोत. नेहमीची तीच तीच मेथी खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने आणि नवीन पद्धतीने मेथीची भाजी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर त्यासाठी इथे बघा, मी मेथी आपण जशी भाजीसाठी निवडून घेतो त्याच पद्धतीने निवडून घेतलेली आहे आणि पाणी टाकून स्वच्छ 2 पाण्याने मेथी आपल्याला धुवून घ्यायची आहे. मेथीला शक्यतो माती वगैरे असते, त्यामुळे छान अशी स्वच्छ 2 पाण्याने आपण मेथी धुवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता मेथी आपली स्वच्छ छान अशी धुवून झालेली आहे. आता ही मेथी आपण साईडला ठेवूया आणि पुढच्या रेसिपीकडे वळूया. तर गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे तापत. जर तुमच्याकडे लोखंडी तवा असेल तर तुम्ही नक्कीच त्याचा वापर करा. तव्यामध्ये 2 पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे आणि भरपूर असा बारीक चिरून घेतलेला लसूण वापरलेला आहे. लसूण इथे तुम्ही ठेचूनसुद्धा वापरू शकता. लसूण थोडासा परतत आला की यामध्ये आपण एक मीडियम आकाराचा कांदा घालून घेणार आहोत. कांदासुद्धा तेलावरती छान असा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी वेगळी पद्धत आहे आणि खूपच चमचमीत ही भाजी तयार होते, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. डब्यासाठी म्हणा किंवा मध्ये आधे तुम्ही डाळ भातासोबतसुद्धा खाऊ शकता. तर इथे पाहू शकता कांदा छान आपला परतलेला आहे. आता यामध्ये आपण एक लहान आकाराचा अर्धा टोमॅटो इथे मी वापरलेला आहे. आता भाजी इथे कमी आहे त्यामुळे इथे मी साहित्यसुद्धा कमी घेतलेलं आहे. जर तुम्ही जास्त लोकांसाठी बनवत असाल तर साहित्याचं प्रमाण वाढवू शकता. तर बघा टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलावरती छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटो फ्राय झाला की यामध्ये एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी मोठ्या मोठ्या पीसमध्ये कट केलेल्या आहेत. अशा पद्धतीने मोठ्या पीसमध्ये कट केल्या की मिरच्या निवडतासुद्धा येतात. जर तुम्ही पेस्ट टाकणार असाल तर पेस्टसुद्धा टाकू शकता हिरवी मिरचीची. तर बघा हे छान आता सगळं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण जी धुवून घेतली होती मेथी ती घालून घेणार आहोत. तर बघा सर्व मेथी इथे आपण घालून घेणार आहोत. खूप वेगळी पद्धत आहे. आपण यामध्ये अजून एक पदार्थ टाकणार आहोत, त्यामुळे भाजीची चव ही अजून छान लागणार आहे. तर बघा भाजी आपण छान अशी मिक्स करून घेऊया. भाजी मिक्स केल्यानंतर 1 मिनिटभरानंतरच आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण की हिरव्या पालेभाज्या ह्या शक्यतो कमी होतात शिजल्यानंतर. तर पाहू शकता मेथी आपण टाकली त्यावेळेस केवढी होती आणि मिक्स केली आता केवढीशी झालेली आहे. त्यामुळे मीठ टाकायची गडबड कधीच लगेच करू नका. तर बघा मेथी छान इथे मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया.
आता मीठसुद्धा छान आपण ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावायलासुद्धा देऊ शकता. आणि जी व्यक्ती मेथी वगैरे खात नसेल त्यांनासुद्धा अशा पद्धतीने नक्कीच बनवून द्या. अगदी वेगळ्या चवीची भाजी होते, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा आणि कमेंट करूनसुद्धा सांगा मला की भाजी तुमची कशी झालेली आहे. आता जर तुम्हाला यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं नसेल तर अशीच तुम्ही ही भाजी शिजून घ्या, पण इथे मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालणार आहे, यामुळे भाजीची चवही अजून छान लागते. तर बघा, शेंगदाण्याचं कूट घालून झाला की भाजी आपण पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्ही ही भाजी नॉनस्टिकच्या भांड्यामध्ये बनवत असाल तर त्याला पाणी वगैरे लागणार नाही, पण इथे तव्यामध्ये मी बनवत आहे त्यामुळे थोडंफार इथे पाणी टाकणार आहे, कारण की शेंगदाण्याचा कूट हा खाली चिटकू शकतो. तर बघा, अगदी थोडंसं इथे मी पाणी घातलेलं आहे, अर्ध्या पेल्यालासुद्धा कमी पाणी वापर केलेला आहे इथे मी. पाण्यामुळे आपला कूट खाली चिकटणार नाही आणि भाजीसुद्धा छान शिजली जाईल. पाणी घालून झालेलं आहे. आता भाजी आपण झाकण न ठेवता अशीच आपल्याला शिजून द्यायची आहे. शक्यतो हिरव्या पालेभाज्यांवरती झाकण ठेवायचं नाही, नाहीतर त्या काळ्या पडतात. तर बघा, इथे 5 ते 6 मिनटं भाजी मी मीडियम गॅसवरती परतून देणार आहे. तर इथे पाहू शकता, एक 5 ते 6 मिनटं झालेले आहे आणि मेथीसुद्धा आपली छान अशी शिजलेली आहे. अगदी झटपट आणि खूप जास्त वेगळ्या पद्धतीची आहे, त्यामुळे नक्कीच करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला एक कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.